प्रेग्नेन्सीसाठी प्रयत्न करताय का, पण तुम्हाला कन्सीव्ह होत नाहीये का? तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. असे अनेक कपल्स आहेत की जे कन्सेप्शनसाठी प्रयत्न करतायत पण त्यांना कन्सीव्ह होत नाहीये. अनेक कपल्स हे इनफर्टिलिटीने त्रस्त आहेत. अशा वेळी औषधोपचारांबरोबर काही आसनांचा तुम्ही सराव केला तर नक्कीच तुमचे चान्सेस ऑफ कन्सेप्शन वाढतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी काही 5 आसनं बघणार आहोत की ती आसनं तुम्हाला या जर्नीमध्ये नक्कीच मदत करतील. यामध्ये सगळ्यात पहिलं आसन आहे बद्धकोणासन. यालाच बटरफ्लाय पोज असंही म्हणतात. हे आसन आपली हिप फ्लेक्झिबिलिटी करायला मदत करतं. तसेच हे आसन आपल्या ओव्हरीकडचं ब्लड सर्क्युलेशन वाढवतं. यामुळेच ओव्हरी सक्षम होण्यास मदत होते. तसेच या आसनामुळे आपली प्रजनन क्षमता वाढते. सेतुबंधासन. सेतुबंधासन तुमच्या ओटीपोटातील स्नायूंना मजबूत करण्याचं काम करतं. त्याचबरोबर हे आसन तुमच्या युटेरस आणि ओव्हरीतलं सर्क्युलेशन वाढवतं, त्यामुळे कन्सीव्ह होण्यास मदत होते. तसेच हे आसन तुमच्या पायातील स्नायूंना पण ताकद देतं. यानंतरचं आसन आहे पश्चिमोत्तानासन. पश्चिमोत्तानासन हे आपल्या शरीरातील कॉर्टिसॉल लेवल व्यवस्थित राखण्यास मदत करतं. कॉर्टिसॉल लेवल ही ओव्हुलेशनसाठी काम करते. यामुळेच तुमचं ओव्हुलेशन व्यवस्थित होण्यास मदत होते. त्याचबरोबर ह्या आसनाचा दुसरा फायदा म्हणजेच हे आसन आपल्या शरीरातील ताण कमी करायला मदत करतं. विपरीत करणी मुद्रा. विपरीत करणी मुद्रा ही तुमच्या एंडोक्राईन व नर्व्हस सिस्टीमवर काम करते. यामुळेच हार्मोनल बॅलन्स व्यवस्थित राहण्यास मदत होते. याचबरोबर ताणतणाव कमी होण्यास मदत होते. तशीच ही मुद्रा ही आपल्या गर्भाशयातील सर्क्युलेशन वाढवते. भुजंगासन गर्भाशयावर काम करणारं उत्तम असं एक आसन आहे. भुजंगासन हे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचं सर्क्युलेशन वाढवतं. तसंच हे आसन हायपोथॅलॅमस पिट्युटरी ग्लँडवर काम करतं. यामुळेच हार्मोनल बॅलन्स चांगला राहतो. तसंच या आसनामुळे तुमच्या कमरेचे स्नायू बळकट होण्यास मदत होते. ही जी 5 आसनं आहेत ही तुम्ही रेग्युलर केला तर या आसनांचा तुम्हाला शारीरिक फायदा तर होणारच आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला ही आसनं न्यूरो हार्मोनल कॉर्डिनेशनसाठी मदत करतील. न्यूरो हार्मोनल कॉर्डिनेशन हे गर्भधारणेसाठी खूप महत्त्वाचं आहे. याशिवायच या आसनांचा तुम्ही रोज सराव केला तर तुम्हाला इतर आजारांवरही त्याचा फायदा होईल. ही साधी सोपी आसनं ही कोणतीही खर्च न करता तुम्हाला करायची आहे, तर आजपासूनच सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.